महिलांमध्ये खुशी, क्या बहिणींना होळीचे डबल गिफ्ट मिळणार आहे. अदिती तटकरे यांनी स्वतः याबद्दल माहिती दिलेली आहे. तर त्यांनी स्व काही दिवसा अगोदरच पत्रकारांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितले होतं की आम्ही लाडक्या बहिणींचे जे फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही लवकरच त्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता नवीन एक आणखीन न्यूज समोर येत आहे, बातमी समोर येत आहे की त्यांना डबल धमाका मिळणार आहे. आता होळीनिमित्त त्यांना खूप मोठं गिफ्ट या डबल गिफ्ट त्यांना मिळणार आहे. तर कोणतं डबल गिफ्ट राहणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर शासकीय योजनेसंबंधीचे असेच नवनवीन व्हिडिओज आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटवर बघा काय म्हटलेलं आहे की लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट, म्हणजे स्वतः त्यांनी गिफ्ट असं याला म्हटलं आहे, महिला दिनानिमित्त भेट. आता अगोदरच तुम्ही बघितलं असेल की दोन तीन दिवसा अगोदरच त्यांनी एका वृत्तवाहिनीला जे मुलाखत दिली होती पत्रकारांना, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त तर लाडक्या बहिणींचे जे पैसे बाकी राहिलेले आहेत फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारी महिन्याचे, ते आम्ही त्यांना जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला टाकणार आहोत. तर टप्प्याटप्प्याने टाकणार आहोत. तर आता त्याचमध्ये आता आणखीन एक ट्विट त्यांनी केलेलं आहे की लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. तर बघा, हे एक प्रकारे डबल धमाका झालेला आहे की फेब्रुवारी महिन्याचा लाभ आणि मार्च महिन्याचा मास लाभसुद्धा त्यांना आता दोन्ही महिन्याचा लाभ जो आहे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. टोटल तीन हजार रुपये आता असे त्यांच्या खात्यामध्ये आठ तारखेच्या पूर्वसंध्येलाच त्यांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने टाकण्यात येणार आहेत. तर तुम्ही बघू शकता, स्पष्ट माहिती त्यांनी दिलेली आहे. तर इथं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी रुपये तीन हजार. तर तीन हजार रुपयाचा सन्मान निधी, दोन महिन्यांचा सन्मान निधी ते आता तुमच्या खात्यामध्ये टाकणार आहेत महिला जागतिक महिला दिनी दिनाच्या निमित्ताने. आणि त्या आठ तारखेलाच पूर्व आठ तारखेच्या पूर्वसंध्येलाच, म्हणजे आता जे मार्च महिना चालू आहे, मार्च महिन्याच्या आठ तारखेला त्याच्या संध्याकाळपर्यंतच ते तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. टप्प्याटप्प्याने असं म्हणत आहे मी, कारण की आता काही सर्वच महिलांचे जे पैसे आहेत त्याच तारखेला टाकण्यात येणार नाही आहेत, कारण की ते तेवढं पैसे एकखट्टा त्यांच्याकडून टाकणं होणार नाही, ते म्हणून टप्प्याटप्प्याने टाकत असतात. तर त्यासाठी कुणाचे सहा तारखेला येतील, कुणाला सात तारखेला येतील किंवा मग कुणाला आठ तारखेला सुद्धा येतील किंवा नऊ तारखेला सुद्धा त्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतात, कारण की अशा टप्प्याटप्प्याने हे पैसे टाकण्यात येतात पूर्ण महाराष्ट्रभर. तर आता तुम्ही बघू शकता की डबल गिफ्ट एक प्रकारचा होळीनिमित्त ते जे लाडक्या बहिणी आहेत त्यांना मिळणार आहे. तर खूप मोठा जे आनंदाची बातमी समोर येत आहे. तर अदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तर तुम्हाला आता आठ तारखेपर्यंत तुमचे जे लाडक्या बहिणीचे पैसे आहेत दोन्ही महिन्याचे ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.